थोडे दिवस कुकिंग चॅनलच आम्ही बनवणार आहोत आणि त्यावर आम्ही व्हिडिओ अपलोड करणार आहोत. बनवायचं जे जमतंय ते खायचं, सुरुवात करायची. नसेल जमत तर काय कमतरता आहे तो विचार करायचा आणि पुढे वाढायचं. कारण जेवढ्या बायकांचा हातात टेस्ट असतो त्याच्यापेक्षा जास्त दुप्पट लगभग माणसाच्या हातात देखील टेस्ट असतो. मोठमोठ्या रेस्टॉरंटमध्ये माणसंच असतात कुक म्हणून. म्हणून आपण बी थोडं थोडं कधी कधी ट्राय करत असतो. तर पंकज साळवे ॲडव्होकेट आमचे मित्र आणि मी खरंच काही दिवसांना यूट्यूब चॅनल चालू करणार आहोत, ज्यावर आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचं व्यंजन जे झणझणीत असं आम्ही व्लॉग्स घेऊन येणार आहोत. तर या मेथीचे पराठे खायला. गरम करतोय, भाजतोय, तिनं बनवून दिले, मी शेकत आहो.